अरे घरोटा घरोटा माझे दुःख तारे हात, स संसाराचं गाणं माझ बसले मी गात. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, स तस माझ गाणं पोटातून येत ओठी.
रखे उठ आता, तिन्ही सांज झाली, झोपू नाही यायला.
अग अग सांज येईल, दिवे लागणी होईल, शिरजून गलेकी देववरुनी कोपिल.
हे काय गाई, रोज रोज शाळेत जाऊन कंटाळा येतो. संध्याकाळी शाळेतून घरी आले म्हणून तुझ्या मांडीवर झोपायचं तर तुझं आपल्यासारखं तो कोपेल तो कोपेल म्हणून बाजूलाच करतेस मला.
अगो बाय, मोठी झालीस आता, लगीन करायची पाळी आली, तिथे सासरे कोण खपवून घेणार?
आई नको ना सारखं ते लग्न लग्न. आणि हे बघ, मी तुला सांगून ठेवते, मी लग्न करेन तर माझ्या विठूशीच.
रखू कंदील पण नुसता फडफडत बसतो इठू सारखा.
आई इतका राग का? साधा भोळा आहे ग माझा विठू, सखा आहे माझा, सोबती आहे. अगं प्रल्हादाच्या भक्तीने खांबातून
नरसिंह
हा नरसिंह बाहेर येतात. मग माझा विठू का नाही अवतरणार माझ्यासाठी? माझा विठू सगळीकडे आहे. डोळे मिटावे तरी vitthal आणि डोळे उघडावे तरी विठ्ठलच.
झालं, पुन्हा इठू इठू, कंटाळा आलाय मला.
आई इतका राग का? आणि इतका राग होता तर ही विठूची मूर्ती घरात कशी?
तेच तर चुकलं माझं. अण्णांना तर घेऊन गेला तेव्हा ही मूर्ती पण का नाही गेली कोण जाणे.
अण्णांना घेऊन गेला म्हणजे?
तुला ठाऊक नाही ना? ऐक मग. दरवर्षीप्रमाणे अण्णा वारीला निघाले. मी त्यांना सांगत होते की नका जाऊ, काही ठीक वाटत नाहीये, पण ऐकतील तर ते अण्णा कसं? अण्णा,
अगं माझ्या इठोबानं बोलवलं आहे मला, जावंच लागेल. अगं त्याची आज्ञा आहे.
अण्णा यायला जायलाच पाहिजे. थांबा की थोडं.
अगं रश्मी, जावंच लागेल. देवा तुझी वारी निघाली निघाली पंढरी ही सारी, हरी डुबली दंगली. विष्णू नामाचा प्रकाश पडे जगाला ध्यास, मुखा राम नाम ध्यान सारा तुझाच अभ्यास. तुझ्यात रंगलो मी चंद्रभागा रंगली, पंढरी ही सारी हरी डुंबली दंगली. उचला रे वारकरी हो टाळ्या चिपळ्या मृदुंग पताका, बोल तो विठू हरी. नाम नामात दंग होऊन वेडा रे वेडा पंढरी, वेडा रे वेडा पंढरी, वेडा रे वेडा पंढरी. राम हरी.
अण्णा ऐका की माझं. अण्णा, अण्णा निघून गेले कायम. ईच पडली आणि
मला माफ कर, मला अण्णांचा सहवास मिळालाच नाही, पण तुझ्या बोलण्यातून ते माझ्या डोळ्यांसमोर कायम उभे राहिले. मी ऐकेन तुझं सगळं.
रखे तुला शाळेत घातलं नवं तेव्हा मला लय आनंद झालेला. मला बी जायचं होतं ग शाळेत, पण परिस्थिती नव्हती, खिशाची बी आणि समाजाची. पण म्या ठरवलं होतं म्या माझ्या लेकरांना शाळेत घालणार. या समजा ते कळलंच नाही ग की मी मायची आय कधी झाली.
म्हणजे
मला तुझ्या तोंडून माय ऐकायला आवडतं ग. आई नाही, आई फक्त मेंदूपर्यंत पोचते, पण माय काळजापर्यंत.
आई माझं चुकलं ग. मी शाळेत गेले ना तरी तुझी तीच रखू असेल. मी ऐकेन तुझं सगळं. माय.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बंदीखाना केला, आत vitthal कोंडीला. हृदय बंदीखाना केला, आ हृदय बंदीखाना केला, आत vitthal कोंडीला, आत vitthal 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 vitthala, आत vitthal कोंडीला, कोंडीला. धरिला पंढरीचा चोर चोर, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.